खूपच सुंदर मुखवटा आहे बघा देवीचा, एकदम रेखीव डोळे वगैरे. व्हाईट आहे. चोवीसशे रुपये प्राइस आहे, पण कमी करून भेटेल.
D J Vivek Rosing Rosing.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आता आलो आपण देवीचं मार्गशीर्ष महिन्याचं साहित्य घ्यायला. तर आता आपण आहोत जस्ट kabutar khana या साईडला, आणि ह्या साईडला आहे महावीर ओम होम अप्लायन्स. तिथे त्या ताईकडे सर्व साहित्य भेटतात, म्हणजे कुठेही तुम्हाला जायची गरज नाहीये, तर एका जागेवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. तर चला जाऊया तिकडे. तर हे बघा गर्दी बघू शकता, भरपूर दादरला गर्दी आहे. आता गर्दीत चालतो आपण. या ताईला विचारूया, ताईकडे वस्तू कितीपासून स्टार्ट आहे. ताई मला सांग ना, वस्तू कितीपासून?
दहा रुपयापासून स्टार्ट स्टार्ट आहे आपल्याकडे. ओटी आहे, कानातले आहे, सगळं आहे आपल्याकडे. कुठे जायची गरज नाही. आपल्या दादरला आपल्याला सगळं भेटणार आपल्या.
म्हणजे एकाच जागेवरती सगळ्या गोष्टी भेटणार आहेत.
सगळे भेटणार.
तर मला सांग ना, तर स्टार्टिंग आपल्याकडे साड्या कशा दिल्यात?
साडी बघी आपल्याकडे आहे पन्नास पासून स्टार्ट आहे.
ही पन्नास रुपये, ह्या पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे त्या साडीची प्राइस.
स्टार्ट आहे.
आणि चांगल्या चांगल्या
घेणार तशी भारी भारी घेणार अशी रेट रेट आहे, वेगळे वेगळे रेट.
म्हणजे ह्याची रेट सांग ना.
अडीचशे रुपयाला ही,
ही अडीचशे रुपयाला. आणि त्यानंतर ह्याचा काय प्राइस आहे?
ही दोनशे रुपयाला आहे.
ही दोनशे रुपयाला. आणि मोठा आहे म्हणजे सात नंबर पासून ते नऊ नंबर पर्यंत साईज असतात ना?
बारा नंबर पर्यंत.
बारा नंबर पर्यंत. तर मला दाखव ना, बारा नंबरचं दाखव ना.
ही पण घेतली दीडशे रुपयाला.
ह्याची दीडशे रुपये प्राइस आहे. आणि हा सेट कितीला आहे?
थ्री हंड्रेडला सेट आहे पूर्ण.
हा तीनशे रुपयाला भेटणार.
एवढी मोठी मोठी साडी घेतली ना टू हंड्रेड रुपीजला साडी आहे.
ह्याची दोनशे रुपये प्राइस आहे. ह्याची दोनशे रुपये प्राइस असणार आहे.
कलर पण भेटणार आहे याच्यात सगळं.
आणि कलर बघा, भरपूर असे कलर आहेत ताईकडे. म्हणजे तुम्ही कुठे जाऊ नका, एका जागेवरती सगळी शॉपिंग करू शकता साडीपासून. हे बघा,
खानाच्या पाहिजे खानाच्या पण आहे दीडशे दीडशे रुपयाला.
वा वा, खणाच्या साड्या पण आहेत दीडशे रुपयाला फक्त. आणि कलर बघा, भरपूर असे कलर आहेत ताईकडे. कुठेच जाऊ नका, एकाच जागेवरती पूर्ण शॉपिंग करा तुम्ही.
आता या पण आहे.
वा, खूपच सुंदर. हे नवीन पॅटर्न निघाली आहे का? तर हे बघा किती सुंदर आहे. आणि ह्याच्यात कलर पण भेटतील ना आपल्याला? यात कलर सुद्धा भेटणार आहे. एक दोन कलर दाखव ना ताई.
हा बघा,
साईज पण भेटणार. पिशवी
साईज पण आहे, ही नऊ नंबरची साईज आहे. आणि त्यानंतर चंद्रकोर पण आहे.
तर केला, जीपे केला.
ह्याची काय प्राइस आहे ताई चंद्रकोरची?
ही वाली थ्री हंड्रेड रुपीज.
ही तीनशे रुपयाला भेटणार आहे.
आणि सात नंबर आहे ना त्यातली अडीचशे रुपये.
आणि ह्याच्यातली सात नंबरची साडी ती अडीचशे रुपयाला.
हे बघा, हे पण एक कमळचं, हे अन्नपूर्णा.
वा वा, ही अन्नपूर्णा साडी आहे.
हा, हे असं आलंय बघा,
अडीचशे आणि तीनशे.
वा, खूप पन्नास रुपयापासून भेटणार आहे.
फिफ्टी रुपीज पासून स्टार्ट आहे. छोटं पन्नास, मग शंभर, मग दीडशे, असं वेगळं वेगळं रेट आहे.
वेगवेगळी प्राइस आहे. आणि ह्याची प्राइस काय असते?
हा, ह्याची one fifty rupees आहे.
One fifty rupees price.
हा,
खूपच सुंदर आहेत. आणि ह्याच्यात कलर पण भेटणार आहेत ना?
मग पण कलर पण भेटणार, रेड, येलो, पिंक सगळे भेटणार.
वा, सगळे कलर भेटणार. तर चला आता आपण मुखवटे बघून घेऊया.
वेल्वेटचा पण आहे.
वा वा, हे पण खूप सुंदर आहे. वेल्वेटची काय प्राइस आहे?
काय वेल्वेटची वन फिफ्टीला आहे.
हे पण एकशे पन्नास रुपयाला. वा, खूपच भारी. म्हणजे एकाच गोष्टी, सगळ्या गोष्टी एकाच जागेवरती भेटणार आहेत. हे बघा ह्यांच्या
आपल्याकडे या आलाय, हे वन फिफ्टी रुपीजला आहे, दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला. हे बघा दीडशे रुपयाला, खूप सुंदर आहेत.
तीन पॅटर्न आहे याच्यात. झुमके पण आहे कानातले,
आणि आपल्याकडे बघा इथे तुम्हाला कानातले सुद्धा भेटणार आहे. हे बघा कानातले आहेत.
असं श्री लुलेलं पण आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
टू हंड्रेड रुपीजला आहे, दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. ह्याच्यात पण साईज अवेलेबल आहेत.
साईज पण आहे, कलर पण आहे,
आणि कमी जास्त करून भेटेल ना?
कमी जास्त करून भेटणार.
हो, ते महत्वाचा प्रश्न असतो सगळ्यांचा. आणि हे कितीला, ह्याची काय प्राइस आहे?
काय ही ट्वेंटी रुपीज.
वीस रुपयाला.
असे कानातले घेतले, हे पण फिफ्टी रुपीजला आहे.
हे पण वीस रुपयाला.
हा,
पिल्लूवाला घेतलं तर पन्नास रुपये, त्याच्यापेक्षा
असे कानातले घेतले ते फिफ्टी रुपीजला आहे.
पन्नास रुपयाला.
हा
वा, खूपच सुंदर. आणि ह्या नथची प्राइस काय आहे?
ना ती वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला भेटणार आहे. मस्त.
आणि असं ठुशी घेतली, ही पण आहे वन फिफ्टी रुपीजला आहे, One fifty.
तुळशी कितीला?
आणि याच्यात फिफ्टी वाली पण आहे, हंड्रेड वाली पण आहे, साईजच्या हिशोबाने, व्हरायटीच्या हिशोबाने.
तर चला आता आपण खण वगैरे सगळं बघितलं, आता मुखवटा बघूया देवीचा कसा असतो ते.
या असं घेतलं ना, हे तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला येणार.
वीस रुपयाला.
हा, वीस रुपयाला येणार. असं घेतलं हे तीस तीस रुपयाला आहे आपल्याकडं मंगलसूत्र.
तीस रुपये.
हा, ही लक्ष्मी हार आहे, पन्नास रुपयाला लक्ष्मी हार आहे ह्यो.
खूप छान छान व्हरायटी आहेत. पन्नास रुपयाला.
हा, अशी छोटा घेतला तीस रुपयाला आहे ही.
तीस रुपयाला.
हा,
वा, खूपच भारी. एकाच जागेवरती सगळ्या गोष्टी भेटणार आहेत.
असे तुळशी घेतल्या या हंड्रेड हंड्रेड रुपीजला आहे.
शंभर रुपयाला फक्त.
हा, लावा बाजूला.
सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असतो, डिस्काउंट भेटणार का नाही?
भेटणार भेटणार.
भेटणार ना?
हा, आता या आलंय, हे वन फिफ्टी रुपीजला आहे.
दीडशे रुपयाला.
हा, ह्याच्यात पण व्हरायटी आहे अशी.
खूप छान छान व्हरायटी नवीन आल्यात डिझाईन.
हा, हे बघा, हे वन फिफ्टी रुपीजला लांबडं.
दीडशे रुपयाला.
हा, छोटा घेतला ना लांबडं शंभर शंभर रुपयाला लांबचं.
ओके, आता मला जरा मुखवटे दाखव ना चांगले चांगले.
आणि आपल्याकडे हे पण आहे पन्नास रुपयाला आहे यंत्र यंत्र.
हे पन्नास रुपये प्राइस आहे याची.
आणि छोटी शंभर पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
आणि मुखवट्याची प्राइस आपल्याकडे कितीपासून स्टार्ट होते?
हा, प्राइस हा शंभर वाले हे आहे.
मुखवट्याची प्राइस तर शंभर रुपयाला मुखवटा दाखव ना आपला. शंभर वाले मुखवटे आहेत.
हा, ह्याच्यात पण व्हरायटी भेटणार शंभर वाल्यामध्ये पण तुम्हाला.
ओके,
ही आहे, ही आहे, अशी आहे. आणि हे बघा मळवटवाली पण आहे हंड्रेड रुपीजला.
शंभर रुपयालाच.
हा, हे बघा टू हंड्रेड रुपीजला आहे हे.
दोनशे रुपयाला.
हा, ह्याच्यात पण कलर भेटणार तुम्हाला. हे बघा रुपयापासून आहे.
पाच रुपयाला.
हा, हे बघ, हे कुठे आहे? ह्याच्यात पण व्हरायटी भेटणार, कलर भेटणार टू फिफ्टी वाले.
हे दोनशे अडीचशे रुपयाला.
हा, टू फिफ्टी वाले.
अडीचशे रुपयाला भेटणार आहे.
हा, आणि हे दोनशे वाल्यामध्ये पण स्किन कलर, व्हाईट कलर भेटणार तुम्हाला.
म्हणजे भरपूर आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन अवेलेबल आहे.
हा हा, असे घेतले ते तुम्हाला टू हंड्रेड रुपीजला, वन फिफ्टी रुपीजला, वेगळे वेगळे प्राइस आहे.
दोनशे रुपयाला. अच्छा, म्हणजे वेगवेगळी प्राइस आहे, जशी साईज घेणार तशी प्राइस आहे आपल्याकडे.
हा, साईज. हा, हे घ्या, हे तुम्हाला येणार फाय हंड्रेड रुपीजला बॉक्स मध्ये.
वा, खूपच सुंदर आहे, मस्त.
हम्म.
एक मिनिट, एक
असे पाय आले आपल्याकडे छोटे वाले, हे पन्नास रुपयाला आहे.
अरे देवीचे पाय आहेत ना?
हा, हे बघा असे आले, हे पन्नास रुपयाला आहे.
हो, खूपच सुंदर.
हा, आणि भारीतले घेतले की सहाशे रुपयाला आहे.
हे सहाशे रुपयाला पाय.
हा,
वा, खूपच सुंदर आहेत.
काय पन्नास रुपयाला आहे.
तर आता हे नवीन आलेत मुखवटे देवीचे.
हा,
खूपच सुंदर मुखवटा आहे. याची काय प्राइस आहे ताई?
ह्याची पंधराशे रुपयाला आहे.
पंधराशे रुपयाला.
हा, बार्गेन.
बार्गेनिंग करून कमी होईल ना?
ही घेतली ही बाराशे पन्नास रुपयाला आहे आपल्याला लाईन सेम.
म्हणजे त्यातच लहान साईज आहे.
आता ही आली आहे न्यू.
ही नवीन आली आहे का?
हा,
वा, खूपच डोळी, देवीचे डोळे बघा, खूपच मस्त.
ही पण बाराशे पन्नास रुपयाला आहे. ह्याच्यात कलर पण आलाय व्हाईट.
अच्छा, ह्याच्यात कलर पण आहेत.
हा, सगळे कलर भेटणार ह्याच्यात, रेड, येल्लो सगळे कलर भेटणार ह्याच्यात.
वा, मस्त मस्त. सगळे कलर भेटणार आहेत.
हा, कोणाला कोणची कलर पाहिजे ना असं टोन मध्ये भेटणार तुम्हाला.
ओके,
हे बघा,
हो,
हे कसं आहे? हे पण पन्नास.
येल तीस रुपये.
खूपच भारी, मस्त.
चेहऱ्याचे नाही घेतले, फक्त माझे साड्यांचे पैसे घेतले पाचशे रुपये.
हे पण आहे.
म्हणजे सर्व नवीन आलेत का यावर्षी? गर्दी बघू शकता ताईकडे,
हे नाही इथं का- काळ्या काळ्यासारखा नाव.
उभा राहायला जागा नाही इकडे.
या घेतला, या घेतला इन लोकांनी.
हा बघा, हा मुखवटा पण बघा किती सुंदर आहे. याची काय प्राइस आहे ताई?
ह्याचे पाचशे रुपयाला आहे.
पाचशे रुपयाला आहे.
हम्म.
खूपच सुंदर आहे. वा, खूपच भारी आला, मस्त वाटतंय.
आणि हे कसं दिला?
हा पण एकविरेचा खूप सुंदर मुखवटा आहे आईचा.
तो दाखवतील जरा
याची काय प्राइस आहे ताई?
छोटं किती आहे? तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला.
आणि ह्याचे हे
खूप व्हरायटी आहे.
काय तीस रुपये.
हा पण खूपच सुंदर आहे.
हा भरलेला आहे पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला.
हा.
आठशे रुपये वाले.
एकविरेचा
हा, एकविरा फायबर मध्ये येणार. असा कोरा घेतला प्लास्टिक मध्ये चारशे रुपयाला येणार.
हे चारशे रुपयाला येणार आहे.
हा, हे साधे घेतले तीस रुपयाला येणार, तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
आणि हा ओरिजिनल फायबर मध्ये घेतला सहाशे रुपयाला येणार.
हा सहाशे रुपयाला.
हा कसा आहे?
चारशे रुपये, चारशे,
महालक्ष्मीचा मुखवटा दाखव ना. हा दोनशे रुपयाला.
अडीचशे रुपये, तीनशे रुपये,
हे अडीचशे रुपयाला. तीनशे रुपये. तुळजापूरचा आहे का?
हा हजार रुपये.
जरा खोलून दाखव ना दादा.
अशात नाही का तुळजापूरचा गाव? ह्याच्यात नाही तुळजापूर.
तुळजापूर भवानीचा आहे मुखवटा.
त्याच्यामध्ये तुळजापूर नाही,
याची काय प्राइस आहे दादा?
हजार रुपये.
हजार रुपयाला. वा, खूपच सुंदर.
फायबर फायबर आहे सर.
तर हे दोन मुखवटे आहेत बघा एकविरा आईचे. हा, ह्याची प्राइस आहे हजार रुपये आणि ह्याची प्राइस आहे सोळाशे रुपये. हा खोलून दाखवते, थांबा.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
हा बघा, खूपच सुंदर आईचा मुखवटा आहे. सोळाशे रुपये प्राइस आहे, तुम्ही बार्गेनिंग करून घेऊ शकता. फोटो काढा जरा, फोटो काढा.
हा ब्लॅक अडीचशे वाला इकडे आहे आणि हे सहाशे वाले.
हा दाखव.
ते साठ रुपये. एक आहे साठ रुपये काप, साठ रुपये काप. शंभर दिलेले साठ रुपये काप.
काय?
कुठला चोवीसशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे
तर अजून एक मुखवटा आपल्याकडे खूपच सुंदर आहे.
द्यायचा रेट आहे. बाराशे रुपये, हजारला येणार तो.
किती सुंदर दिसतोय बघा. दादाकडे भरपूर गर्दी आहे आणि याची प्राइस आहे चोवीसशे रुपये. डोळे बघा आईचे, खूप रेखीव डोळे आहेत.
हो हो हो, इथे बांधायचे एक्स्ट्रा पण इकडे दिले.
खूपच भारी वाटतंय मुखवटा. खूपच सुंदर मुखवटा आहे बघा देवीचा, एकदम रेखीव डोळे वगैरे.
व्हाईट आहे.
चोवीसशे रुपये प्राइस आहे, पण कमी करून भेटेल.
कोणता देऊ?
तर अजून एक मुखवटा आलाय, खूपच सुंदर आहे.
दोनशे दोनशे रुपये,
चेहरा बघा कसला हसरा आहे देवीचा. हे बघा, पंधराशे बोलतात ते कमी करून येईल.
पंधराशे पन्नास.
खूपच सुंदर आहे.
फायबर या आणि साधा घेतला चारशे रुपये.
वाव,
मला तो दाखवा ना.
लयच भारी वाटतंय.
महालक्ष्मी मध्ये आहे का तीनशे रुपये.
फायबर मध्ये आहे, पंधराशे रुपये प्राइस आहे, कमी करून येईल.
फायबर मध्ये एकवीसशे रुपयावाला आणि अठराशे रुपयावाला आहे.
कसा वाटला मला नक्की कमेंट मध्ये सांगा.
एकवीसशे.
खूप असा हसरा चेहरा आहे आईचा आणि खूपच सुंदर वाटतंय.
हा तुळजाभवानी.
तर गाईस, तुम्ही जो हा मुखवटा बघताय त्याची प्राइस आहे पंचवीसशे रुपये. हे बघा, खूप सुंदर मुखवटा आहे आईचा.
सातशे रुपये.
आणि त्याचबरोबर ह्याच्यात तुम्हाला नऊ प्रकारचे नऊ कलर सुद्धा भेटणार आहेत, म्हणजे नवदुर्गा.
विदाउट वर्क घेतलं पाचशे रुपये. नाही, ते चिटकवलेलं असतं, आपण गम लाव हे करायचं, मळवट भरायचं.
हा बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे नऊ कलर मध्ये अवेलेबल आहे मूर्ती.
पंधराशे रुपये, बाराशे ला येणार. तुम्हाला भरायचं असेल भरा, नाही तर असंच ठेवा.
तर नक्की व्हिजिट करा. पंचवीसशे रुपये प्राइस आहे, कमी तुम्हाला कमी करून भेटेल तुम्हाला. गर्दी बघा दादाकडे भरपूर गर्दी आहे. आणि एक मुखवटा बघा, बघा सजवलं देवीला, भरपूर गर्दी लागले. आणि हे जस्ट आहे महावीर स्टोअरच्या खाली स्टॉल यांचा. गर्दी बघा शॉपवरती, खूप सुंदर सुंदर देवीचे मुखवटे असल्यामुळे भरपूर गर्दी लागली आहे. तर तुम्ही पण व्हिजिट करा या शॉपला, म्हणजे तुम्हाला कुठेच जायची गरज नाही लागणार आहे.
तीनशे रुपये, तीनशे.
एकाच जागेवरती सर्व वस्तू भेटणार आहेत. साडी आहे, मुखवटा आहे, आईचे दागिने आहेत.
बाराशे रुपये.
आणि तुम्हाला पूर्ण सेट हवा असेल तर सेट पण भेटणार आहे.
एकदम युनिक फेस आहेत ते. पंधराशे रुपये.
हा ऍड्रेस देते पूर्ण. तर गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगायला. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इकडचा ऍड्रेस माझ्याकडे आहे, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. चला ब्लॉग एंड करूया.